स्वर्गीय शरदजी दादा नाईक यांच्या जयंतीनिमित्त भव्य महारक्तदान शिबिराचे आयोजन नवी मुंबई कोपरखैरणे घणसोली या ठिकाणी करण्यात आले. या शिबिराला परिसरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. सकाळी 10 वाजता सुरू झालेलं हे शिबिर सायंकाळी 5 वाजेपर्यंत सुरू होते. आतापर्यंत 500हून अधिक रक्ताच्या बाटल्या संकलित करण्यात आल्या. या उपक्रमाचे आयोजन डॉक्टर देवेंद्र शरदजी नाईक, अध्यक्ष, SB group Navi Mumbai यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या शिबिरामध्ये विविध वयोगटातील नागरिक, तरुण वर्ग, सर्व रिक्षा चालक मालक, महिला आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला. रक्तदात्यांसाठी थंड पेय, आरामदायी खुर्च्या आणि सुयोग्य वैद्यकीय सुविधा पुरवण्यात आल्या. परिसरात उत्साही वातावरण पाहायला मिळाले. हे रक्तदान शिबिर म्हणजेच स्वर्गीय शरददादा नाईक यांच्या सामाजिक कार्याची आठवण आणि प्रेरणादायी परंपरेचा एक भाग आहे. संपूर्ण परिसरातून मिळालेल्या सहभागामुळे हे रक्तदान शिबिर एक यशस्वी सामाजिक उपक्रम ठरला.
SB ग्रुपची स्थापना केल्यापासून संस्थापक अध्यक्ष आमचे शरददादा नाईक साहेब होते आणि त्यांनी या SB ग्रुपची स्थापना केली. ती समाजसेवा आजपर्यंत अखंडपणे, अविरतपणे चालू आहे. गोरगरीब लोकांना या SB ग्रुपच्या माध्यमातून अनेक वेळेला मदत केली जाते. अनेकाच्या संकटाला धावून SB group जातं. खरं म्हणजे तुम्ही बघाल तर नव्या मुंबईमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे रिक्षा चालक मालक लोक आहेत, या सगळ्यांची एक संघटना, एक गट बनून SB ग्रुपने एक मोठं अलौकिक असं काम केलेलं आहे. आणि खरं तर आज शरददादांना जाऊन 5 वर्ष झाली, पण कोणालाही असं वाटत नाही की ते आपल्यातनं गेलेले आहेत. आज त्यांच्या प्रेमापोटी या ठिकाणी गेली 5 वर्ष महारक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि अनेक ज्या रक्ताची गरज असते अशा लोकांना हे रक्त दिलं जातं. आणि खरोखर रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. असं हे दान करण्यामध्ये SB ग्रुपच्या माध्यमातून ही फार मोठी समाजसेवा या नव्या मुंबईमध्ये केली जाते. हजारो बाटल्या रक्त या विभागातून दरवर्षी रक्तदान पेढीमध्ये जातं आणि त्यांचा फायदा गोरगरीब जनतेला, ज्यांना रक्त घेता येत नाही, अशा लोकांना हे रक्तदान दिलं जातं. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही बघाल की आज SB ग्रुपच्या माध्यमातून जी समाजसेवा होते ती खरोखर अलौकिक आहे, वाखाणण्याजोगी आहे, कौतुक करण्यासारखं आहे. आणि यांच्यामध्ये काम करणारे जे आहेत आदरणीय त्यांचे सन्माननीय देवेंद्र शरद नाईक हे त्यांचे चिरंजीव आहेत आणि भरतदादा नाईक हे त्यांना सातत्याने त्यांच्या पाठीशी काम करतात, खूप मेहनत घेत आहेत. आणि या दोघांच्या माध्यमातून आज संपूर्ण नव्या मुंबईमध्ये फार मोठ्या पद्धतीने काम होतं. ही जी लोकं आपण बघताय ही सर्वसामान्य घरातून आलेली तरुण लोक आहेत आणि उत्स्फूर्तपणे स्वतःहून रक्त द्यायला येतात. या लोकांना कोणी सांगायला जात नाही की तुम्ही रक्तदान करायला या, पण उत्स्फूर्तपणे इथं लोक येतात, रक्तदान करतात. याचं खरं तर कौतुक करायला पाहिजे. आणि म्हणूनच मी आज या शरददादांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि असंच SB ग्रुपच्या माध्यमातून शुभकार्य घडो आणि लोकांची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
13 एप्रिल स्वर्गीय शरदजी दादा नाईक या शिबिरात 500 लोकांनी रक्तदान केले आहे. सध्या मुंबईत आणि महाराष्ट्रातील रक्ताचा तुटवडा बघता हे म्हणजे एक मोठं वरदानच पेशंट्सला मिळालं आहे. थॅलेसिमियाची मुलं, कॅन्सर पेशंट्स, डिलिव्हरीसाठी ॲडमिट होणाऱ्या ladies, bypass patients, accident cases यांना वेळेवर ब्लड पोहोचत नाही. या रक्तदान शिबिरामुळे म्हणजे 500 लोकांचे जीव वाचणार आहे. एक रक्तदान केल्याने दोन रुग्णांचा जीव वाचतो, प्लाझ्मा आणि रक्ताचा फायदा होतो. आज 1000 लोकांचा जीव वाचणार आहे, हे खरंच खूप मोठं काम आहे. म्हणतात ना की देशसेवेसाठी आर्म सर्व्हिसेसमध्ये सोल्जर्स काय करतात नक्की? देशाचं संरक्षण करून आपलं आपलं रक्षण करतात, म्हणून आपण शांत झोपू शकतो. रक्तदानामुळे जीव वाचवणं हे खूप मोठं म्हणजे आयुष्याची एक त्यांना मदत होते. तर हे खूप म्हणजे मौल्यवान काम आहे. मी भरतदादा नाईक आणि देवेंद्र नाईक सरांची खरंच खरंच शतशः आभारी आहे. असा असा रक्तदान शिबिरामुळे म्हणजे आम्ही बघतो पेशंट रिलेटिव्सला जो त्रास होतो रक्त अरेंज करण्यामध्ये, ह्याच्यामध्ये त्यांना खूप मोठं मदत होणार. तर सगळ्यांचे मी आभारी आहे. SB group सगळे माझे इथे रिक्षावाले ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलंय, खरंच तुम्ही सगळ्या दादांना माझा म्हणजे मनापासून आभारी आहे. Thank you.